अलीकडच्या काळात नागरी प्रश्नांची जाण असणारा नेता कोण याची माहिती घेतली तर एकनाथ शिंदे यांचं नाव समोर येतं. ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका तसंच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून योग्य दिशा देण्याचं काम शिंदे यांनी केलं. त्यांनी कधीही पक्षीय अभिनिवेश न मानता सर्व पक्षांच्या नेत्यांशी सुसंवाद ठेवून राज्य आणि जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक केली. याची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये निश्चितपणे होईल, असे कौतुकोद्गार नवी दिल्ली येथे होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांनी काढले. पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळेस ते बोलत होते. यावेळेस बोलताना पवार यांनी सातारा जिल्ह्याने महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री दिले. मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री झंझीबाई होते. त्यानंतरच्या काळात यशवंतराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच नांदोळगावचे शरद पवार हे देखील याच यादीत येतात, असं देखील पवार यांनी यावेळेस सांगितलं. यावेळेस बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार आपल्याला मिळाला ही भाग्याची गोष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ आणि जाणत्या नेत्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळणं ही गौरवाची बाब आहे. महादजी शिंदे यांचं घराणं सातारा जिल्ह्यातील कनेरखेड याच जिल्ह्यात माझाही जन्म झाला. माजी कसोटीपटू सदू शिंदे यांचे शरद पवार जावई आहेत. पवार साहेबांची राजकारणातली गुगळी कळत नाही, मात्र आपले पवार साहेबांशी चांगले संबंध आहेत, त्यामुळे ते आपल्याला गुगली टाकणार नाहीत, असा विश्वास देखील शिंदे यांनी व्यक्त केला.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.